गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसला आहे. बीडमधील गेवराईचे माजी आमदार बदामराव पंडित लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच माजी आमदार लक्ष्मण पवार यांचे बंधू बाळराजे पवार देखील भाजपशी जवळीक करणार आहेत. या नेत्यांची भाजपशी जवळीक वाढणार असल्याने उद्धव ठाकरेंच्या पक्षाला गेवराईत मोठा धक्का बसणार आहे. सकाळच्या वृत्तानुसार बीडच्या गेवराईमधील राजकारणात पवार आणि दोन पंडित यांची नावं आघाडीवर आहेत. शिवाजीराव पंडित आणि बदामराव पंडित यांनी 3 वेळेस आमदारकी मिळाली आहे. लक्ष्मण पवार यांना 2 वेळा आमदारकी मिळाली आहे. तर अमरसिंह पंडित, दिवंगत माधवराव पवार, शाहूराव पवार यांना प्रत्येकी एकदा आमदारकी मिळाली आहे. आता गेवराईत विजयसिंह पंडित हे आमदार आहेत. मागील विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे बदामराव पंडित यांचे पुतणे विजयसिंह पंडित यांनी 40,000 मतांनी पराभव केला. बदामराव पंडित यांची भाजपशी जवळीक वाढली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर बदामराव पंडित हे मशाल सोडून कमळ हाती घेणार असल्याचे वृत्त सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तसेच बदामराव पंडित आणि माजी आमदार लक्ष्मण पवार यांचे बंधू बाळराजे पवार हे देखील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.